लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीबरोबर जाणार असल्याची चर्चा मागील काही दिवसापासून सुरू आहे. याबाबत काही बैठका देखील पार पडल्या, मात्र जागावाटपासंदर्भात अद्याप कोणताही निर्णय झाला नाही. यातच आता वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला 26 मार्चपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे. 26 मार्चनंतर वंचित बहुजन आघाडी आपली पुढील भूमिका स्पष्ट करणार असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले. प्रकाश आंबेडकर म्हणाले, महाविकास आघाडीचे भांडण जर मिटत नसेल तर आम्ही त्यांच्यामध्ये कुठे शिरायचे? आजही महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये रस्सीखेच सुरू असून तिढा कायम आहे. त्यांचा तिढा सुटेल की नाही याबाबत आम्हाला माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे त्यांचा तिढा मिटणार नसेल तर आम्ही त्यांच्यामध्ये जाऊन तरी काय उपयोग? आम्ही फक्त 26 मार्चपर्यंत थांबणार आहोत. 26 तारखेला वंचित बहुजन आघाडीची जी काही भूमिका असेल ती आम्ही स्पष्ट करणार आहोत, असा अल्टिमेटम प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला दिला. तसेच कोल्हापूर लोकसभेसाठी काँग्रेसने शाहू महाराज यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर शाहू महाराज यांना आमच्या पक्षाच्या वतीने संपूर्ण पाठिंबा असून त्यांना निवडून आणण्यासाठी जे प्रयत्न असतील ते आमच्या पक्षाच्या वतीने केले जातील, असेही प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले.